ही गोष्ट आहे आषाढ महिन्यातली. साऱ्या महाराष्ट्राला वारीचे वेध लागले होते. गावोगावी वारीला जाण्याची लगबग चालू झाली होती. कोणी माऊलींच्या पालखी सोहळ्यात जाणार होतं तर कोणी तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात. काही दिवसांनी पालख्या आपल्या ठरलेल्या दिवशी लाडक्या विठोबाच्या दर्शनासाठी निघाल्या. लाखो वारकरी त्या दिंड्यांमध्ये सहभागी झाले होते. त्याच वारीमध्ये एका लहानशा गावातली एक वृद्ध वारकरी, गोविंदराव त्यांचं नाव, गोविंदरावही सामील झाले होते. वयाची ऐंशी पार केलेले गोविंदराव पांढरं धोतर, खांद्यावरती पंचा, डोक्यावर टोपी आणि डोळ्यावर चष्मा घालून तयार झाले होते. शरीर थकलं होतं, पण मनामध्ये मात्र भक्तीचा महासागर उसळत होता. गोविंदरावांच्या घरच्यांनी आणि गावकऱ्यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. गोविंदराव, आता वय झालं, शरीर साथ देणार नाही, यावर्षी नका जाऊ वारीला, असं अनेकांनी सांगितलं. पण गोविंदराव म्हणाले, माझ्या शरीराला थांबवू शकता, पण माझ्या मनामध्ये असलेल्या ओढीला, माझ्या भक्तीला नाही थांबवू शकत. विठोबाच्या भेटीसाठी हा जीव तळमळतो आहे. आणि असं बोलत असतानाच गोविंदरावांच्या डोळ्यामध्ये अश्रू निघाले. हे अश्रू वयोमानाचे नव्हते. ते अश्रू म्हणजे मनामध्ये असलेली ओढ, मनामध्ये असलेलं प्रेम, एक बाळासारखी विठोबासाठीची आर्तता होती. वारी सुरू झाली. गोविंदराव इतर वारकऱ्यांसोबत टाळ मृदंगाच्या गजरामध्ये चालू लागले. एक दोन दिवस ते छान चालले, पण तिसऱ्या दिवशी दुपारी एका गावाजवळ ते अचानक थांबले. पाय सुन्न झाले होते, शरीर घामाघूम झालं होतं, डोळे फिरू लागले होते. त्यांनी एका झाडाखाली टेक दिला आणि तोच क्षण त्यांच्यासाठी निर्णायक ठरला. दिंडी पुढे गेली. वारकरी भजनामध्ये दंग होते, त्यामुळे कोणी मागं वळून पाहिलं नव्हतं. गोविंदराव एकटेच राहिले. तहान, भूक, थकवा सगळं अंगावर आलं होतं. डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि आता त्यांना वाटत होतं की ही शेवटची वारीही आता पूर्ण होणार नाही. पण म्हणतात ना, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. तेवढ्यात एक तरुण वारकरी, नामदेव त्याचं नाव, मागून येत होता. त्याने झाडाखाली बसलेले गोविंदराव पाहिले. तो धावत त्यांच्यापाशी गेला, त्यांच्या पायाशी बसला आणि विचारलं, बाबा काय झालं, काही त्रास होतोय का? गोविंदराव अशक्त आवाजात म्हणाले, बाळा, पाय थांबले आहेत, मन मात्र अजूनही पंढरीच्या वाटेवर धावत आहे. आता असं वाटतं की मला विठुरायाचं दर्शन होणार नाही. त्यांच्या आवाजात अशा एका वेदनेचा सूर होता, जणू स्वप्न दूर जात आहे आणि त्याला धरून ठेवायची अखेरची धडपड चालली आहे. नामदेवाने त्यांना पाणी दिलं, आपल्या जवळ असलेली भाकर त्यांना खायला दिली. त्यांच्या पायांना सौम्यपणे चोळायला सुरुवात केली. गोविंदराव हळूहळू शांत झाले. ते म्हणाले, बाळा, तू आपली दिंडी सोडून माझ्यासाठी का थांबला? नामदेव हसून म्हणाला, बाबा, असं म्हणतात की जे विठोबाच्या भक्तांची सेवा करतात, वारकऱ्यांची सेवा करतात, ते विठोबाला आवडतात. मला पंढरपूरला पोहोचायला वेळ लागेल, पण तुमच्या पायांना स्पर्श करून, तुमची सेवा करून मला पंढरीला गेल्याचं समाधान मिळतंय. नामदेवाच्या डोळ्यातही पाणी आलं होतं. गोविंदरावांच्या चेहऱ्यावरही आता समाधान उमटलं होतं. त्या क्षणी दोघांच्या हृदयामध्ये एक अदृश्य बंधन निर्माण झाला, जो रक्ताचा नव्हता पण भक्तीचा होता. रात्री गोविंदराव झोपले. झोपेमध्ये त्यांना तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशातून विठोबा प्रगट झाले. सावळं रूप, गळ्यामध्ये तुळशीचा हार, कटेवर हात आणि डोळ्यामध्ये करुणा. विठोबा म्हणाले, गोविंदा, तुझी भक्ती आणि नामदेवाचा सेवाभाव मला आज या ठिकाणी घेऊन आला. मी तुला स्वतः दर्शन देण्यासाठी आलो. विठोबाचा चेहरा गोविंदरावांच्या मनामध्ये खोलवर झळकत होता. त्यांची छाती हुंदक्यांनी भरून गेली होती, कारण प्रत्यक्ष विठोबा त्या क्षणी त्यांच्या पुढ्यामध्ये उभा होता. तो क्षण त्यांच्या आयुष्याची सर्वात मोठी संपत्ती होती. गोविंदरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते म्हणाले, देवा, मी पंढरपूरला पोहोचू शकलो नाही, तरी तू माझ्यापर्यंत आलास. आयुष्यभर मी जो परमार्थ केला, आज मला त्याचं फळ मिळालं. त्या क्षणी त्यांच्या मनातील सर्व दुःख, त्रास, वेदना विठोबाच्या चरणी विसावल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी गोविंदराव उठले. त्यांच्या पायामध्ये पुन्हा ताकद आली होती. ते नामदेवाच्या मदतीने चालत पुढे गेले. काही दिवसांनी ते दोघेही पंढरपूरला पोहोचले. चंद्रभागेच्या तीरी स्नान केलं आणि विठोबाच्या चरणी डोळे मिटून दर्शन घेतलं. त्या क्षणी गोविंदराव म्हणाले, हे विठ्ठला, यंदाच्या वारीत मला शिकवण मिळाली. भक्तीमध्ये श्रद्धा आणि सेवा असावी. श्रद्धा आणि सेवेशिवाय भक्ती पूर्ण होत नाही. गोविंदरावांच्या चेहऱ्यावर आनंद, समाधान आणि आत्मिक प्रकाश दिसत होता. ही गोष्ट आजच्या काळातही आपल्याला शिकवते की वृद्धांची सेवा करणे, अडचणीत असलेल्यांना मदत करणे, दुःखी जनांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हीच खरी विठोबाची सेवा आहे, हीच खरी त्याची वारी आहे. आणि म्हणूनच म्हणतात, सेवा हीच खरी भक्ती आहे, सेवा हीच खरी वारी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.